इयत्ता 7वी प्रज्ञाशोध परीक्षा, विषय मराठी, कार्यात्मक व्याकरण या घटकातील आज आपण विरामचिन्हे हे उपघटक पाहणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण विरामचिन्हाविषयी माहिती पाहणार आहोत. तर सुरुवातीला विरामचिन्ह म्हणजे काय हे लक्षात घ्या. जेव्हा आपण बोलत असतो तेव्हा बोलता बोलता मध्येच थांबतो, तर या थांबण्याला विरामचिन्ह असे म्हणतात, विराम असे म्हणतात. आणि हा विराम ज्या चिन्हाने दाखवला जातो त्यालाच काय म्हणायचं? विरामचिन्ह असे म्हणत. आणि आपल्या मराठी भाषेमध्ये एकूण 10 प्रमुख विरामचिन्ह आहेत पहा. तर आता ही विरामचिन्ह कोणती आहेत आणि ती कधी वापरायची याची माहिती आपण पाहूयात. पहिलं विरामचिन्ह आहे पहा पूर्णविराम. तर पूर्णविराम कधी वापरतात पहा, पूर्ण वाक्याच्या शेवटी तसेच संक्षिप्त शब्द लिहिताना पूर्णविराम वापरतात. उदाहरण पहा, तर नेहमी खरे बोलावे हे एक वाक्य आहे. वाक्य पूर्ण झाले की वाक्याच्या शेवटी पूर्णविराम द्यायचं. तसंच पहा, आता हे नाव आहे वि वा शिरवाडकर. तर या ठिकाणी विष्णू वामन शिरवाडकर हे पूर्ण नाव आहे, परंतु पूर्ण नाव लिहिण्याच्या ऐवजी इथं काय करतात सांगा, नावाचं पहिलं अक्षर लिहून त्यानंतर ना पूर्णविराम देतात. पुढचं विरामचिन्ह पहा अर्धविराम आहे. तर अर्धविराम पहा या ठिकाणी कसं आहे, वर पूर्णविराम आहे आणि खाली स्वल्पविराम, दोन्ही एकाखाली एक दिलेलं आहे. कधी वापरायचं हे? दोन छोट्या वाक्यातील संबंध दर्शवताना ती वाक्य उभयान्वयी अव्ययांनी जोडण्यासाठी अर्धविराम वापरतात. आता उदाहरण पहा, अभय शाळेला आला नाही, त्याच्या पुढे अर्धविराम दिलेला आहे कारण तो आजारी आहे. म्हणजे ही दोन छोटी वाक्य आहेत आणि ही एकमेकाला जोडली आहे. कशाने जोडलं आहे? कारण या उभयान्वयी अव्ययानी जोडलं आहे आणि हे जोडण्यासाठी त्याच्या पाठीमागं काय वापरतात? अर्धविराम वापरतात. पुढचं आहे पहा स्वल्पविराम. तर स्वल्पविराम कसा आहे पहा चिन्ह आणि कधी वापरायचं पहा, एकाच जातीचे शब्द लागोपाठ आल्यास व हाक मारताना नावापुढे हे चिन्ह वापरतात. आता उदाहरणार्थ पहा, महाराष्ट्रामध्ये गहू, हरभरा, ज्वारी, द्राक्षे व ऊस ही पिके पिकतात. तर या ठिकाणी पहा पिकांची भरपूर नावं, गहू आहे, हरभरा, ज्वारी, द्राक्ष आणि ऊस. तर या प्रत्येक ह्याच्यामध्ये आपल्याला काय द्यावं लागणार आहे? स्वल्पविराम द्यावं लागणार आहे. त्याचप्रमाणे पहा एक वाक्य आहे, मुलांनो शांतता राखा. तर या ठिकाणी मुलांनो झाल्यानंतर म्हणजे नावाने आपण हाक मारलाय, मग हाक मारल्यानंतर त्याच्या पुढं काय द्यायचं? स्वल्पविराम द्यायचं. पुढचं आहे पहा, पुढचं विरामचिन्ह आहे अपूर्णविराम. तर अपूर्णविरामामध्ये एकावर एक असे दोन पूर्णविराम दिलेले, याप्रमाणे याचं हे चिन्ह आहे. वाक्याच्या शेवटी तपशील देताना अपूर्णविराम वापरतात. उदाहरणार्थ पहा, नामाचे प्रकार खालीलप्रमाणे आहेत. आता नामाचे एकूण 3 प्रकार आहेत आपल्याला माहिती आहे. मग खालीलप्रमाणे आहेत असं म्हणल्यानंतर पुढे काय द्यायचं या ठिकाणी? अपूर्णविराम द्यायचं. सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम हे नामाचे 3 प्रकार आहेत. पुढचं विरामचिन्ह आहे प्रश्नचिन्ह. तर प्रश्न विचारलेल्या वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह वापरतात. आता उदाहरणार्थ पहा, तुझे नाव काय, तो गावी केव्हा जाणार, तुझ्या वडिलांचे नाव काय, तू कोठे राहतोस, याप्रमाणे जेव्हा प्रश्न येतात तेव्हा वाक्याच्या शेवटी आपल्याला प्रश्नचिन्ह द्यावं लागतं.
पुढचं विरामचिन्ह आहे उद्गार चिन्ह. उद्गार चिन्हाचं चिन्ह पहा कशाप्रमाणे आहे या ठिकाणी. आपल्या मनातील भावना व्यक्त करणाऱ्या वाक्याच्या शब्दाच्या शेवटी हे चिन्ह वापरतात. उदाहरणार्थ पहा, शी काय घाणेरडा आहेस तू. तर या ठिकाणी पहा, आपल्या मनातील भावना ज्या आहेत त्या शी या शब्दातून व्यक्त झालेल्या आहेत म्हणून त्याच्या पुढे उद्गारवाचक चिन्ह दिलेलं आहे. अरे वा, किती सुंदर चित्र आहे. या वाक्यामध्ये पहा, सुंदर चित्र म्हणजे आपल्याला चित्र आवडलं आहे म्हणून त्याच्याविषयीच्या भावना आपल्या मनातून अरे वा या शब्दातून व्यक्त होतात, म्हणून अरे वा यानंतर उद्गारवाचक चिन्ह दिलेलं आहे. पुढचं विरामचिन्ह आहे अवतरण चिन्ह. तर यामध्ये अवतरण चिन्हामध्ये पण दोन प्रकार आहेत परत, एकेरी अवतरण चिन्ह आणि दुहेरी अवतरण चिन्ह. तर एकेरी अवतरण चिन्ह कुठं देतात पहा, एखाद्या शब्दावर जोर देताना किंवा दुसऱ्याचे मत सांगताना. आता उदाहरणार्थ पहा, गांधीजींनी चले जाऊची घोषणा दिली, तर गांधीजींनी ही चले जाऊची घोषणा दिलेली आहे, त्यामुळे चले जाओ हे जे शब्द आहेत ते एकेरी अवतरण चिन्हात लिहिलेले आहेत. यानंतर पुढचा प्रकार आहे पहा दुहेरी अवतरण चिन्ह. तर या ठिकाणी पहा दुहेरी अवतरण चिन्ह कसं देतात त्याचं हे चिन्ह आहे. एखाद्याच्या तोंडचे शब्द जसेच्या तसे देताना ते वापरतात, म्हणजे आपण आपल्या तोंडावाटे जे बोलतो ते जसेच्या तसे लिहिण्यासाठी दुहेरी अवतरण चिन्ह वापरतात. उदाहरणार्थ राकेश म्हणाला, स्वल्पविराम आहे आणि या ठिकाणी दुहेरी अवतरण चिन्हात पहा मी अभ्यास करीन, पूर्णविराम आणि अवतरण चिन्ह बंद केलेलं आहे या ठिकाणी. म्हणजे आपल्या तोंडचे वाक्य जसेच्या तसे आपण अवतरण चिन्हामध्ये लिहितो. पुढचं आहे पहा संयोग चिन्ह. त्याचं चिन्ह कसं आहे पहा, दोन शब्द जोडताना किंवा ओळीच्या शेवटी शब्द अपुरा राहिल्यास हे चिन्ह वापरतात. या ठिकाणी पहा, तो शुभ अशुभ मानत नाही. तर या ठिकाणी हे दोन शब्द आहेत शुभ आणि अशुभ, हे दोन्ही जोडताना आतमध्ये कुठलं चिन्ह दिलेलं आहे, संयोग चिन्ह दिलेलं आहे. त्यानंतर पहा, मी त्याला सहज बोललो. तर या ठिकाणी बोललो हे शब्द बोलताना म्हणजे बोललो हे अपूर्ण राहिल्यास लो हा शब्द याला जोडण्यासाठी आतमध्ये कुठलं चिन्ह दिलेलं आहे, संयोग चिन्ह दिलेलं आहे. त्यानंतर पुढचं विरामचिन्ह आहे अपसारण चिन्ह. त्याचं चिन्ह सुद्धा बघा कसं आहे, हे सुद्धा संयोग चिन्हासारखंच आहे. बोलता बोलता विचार मालिका तुटल्यास स्पष्टीकरण द्यावयाचे राहिल्यास अपसारण चिन्ह वापरतात. उदाहरणार्थ पहा, आम्ही सकाळी आलो पण, आता पुढचं वाक्य अर्धवट राहिलेलं आहे म्हणजे पुढचं आपण बोललेलं नाही, त्यामुळे आपल्याला स्पष्टीकरण द्यायचं इथं. आम्ही सकाळी आलो होतो परंतु काय झालं हे पुढं सांगण्यासाठी या ठिकाणी अपसारण चिन्हाचा उपयोग केलेला आहे. तो खेळ अपसारण चिन्ह दिलेलं आहे जो सर्व खेळतात. तर बोलता बोलता आपली विचारमालिका मध्येच तुटली आणि आपल्याला त्याचं स्पष्टीकरण द्यायचं असेल तर कोणतं चिन्ह वापरतात, अपसारण चिन्ह वापरतात. आणि शेवटचं आहे पहा विरामचिन्ह विकल्प चिन्ह. त्याचं चिन्ह पहा कसं आहे या ठिकाणी, पर्याय दाखवताना वापरतात म्हणले. मला मराठी पर्याय गणित विषय आवडतो, म्हणजे दोन्हीपैकी आपल्याला जर एक पर्याय सांगायचा असेल तर त्या दोन्हीच्या मध्ये कुठलं चिन्ह वापरतात, विकल्प चिन्ह वापरतात.